जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं और जो पसीने से नहाते हैं वो इतिहास बदल देते हैं। दोस्तों, एक असं व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये केवळ एका समाजासाठी नाही तर पूर्ण मानवजातीसाठी कार्य केलं आणि त्यांचे विचार, त्यांचं संविधान अजरामर आहे. अशाच संविधानाचा माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये अवमान करण्यात आला, अपमान करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ शांतीनं माझे बौद्ध सैनिक लढत होते, परंतु प्रशासनानं, सरकारनं दखल घेतली नाही. त्या ठिकाणी शांततेचं जे आंदोलन होतं ते वातावरण बिघडलं आणि हिंसक वळण निर्माण झालं. यामागे खरंच शासकीय, प्रशासकीय, सरकार किंवा मोठी यंत्रणा असू शकते का? हा एक प्रश्न सामान्य माणसाच्या मनात आहे. कारण मी एक राजकारणामध्ये असल्यामुळं ह्याच्यामागं एक मास्टरमाइंड असू शकतं असं मला वाटतं. कारण माझ्या मतदारसंघातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये बूथ कॅप्चरिंग, जागोजागी जबरदस्तीने, दादागिरीने, पैशाचा पाऊस पाडून मतदान करून सत्ता बळकट करण्यात आलेली आहे. हा कुठंतरी जनतेच्या मनात रोष बी आहे आणि अशा ह्याच्यामध्ये बेरोजगारी किंवा अनेक प्रश्न असताना देखील कुठंतरी वेगळं वळण लावून देऊन आपलं आपण राज्य करावं अशी कुठंतरी सरकारची भावना आहे का? या ठिकाणी हा प्रश्न निर्माण होतो. आणि हो, लोकप्रतिनिधी एकही त्या ठिकाणी घटनेचा निषेध करण्यासाठी सर्वप्रथम आलेला नाही. त्या ठिकाणी मी जिल्ह्यामध्ये असलो तर मी नक्कीच माझ्या मतदारांना भेट दिल्या असत्या. जे बौद्ध बांधव आहेत, भीम सैनिक आहेत, त्यांना त्या ठिकाणी शांततेचं मी आवाहन केलं असतं. परंतु मी जिल्ह्यामध्ये नव्हतो बांधवांनो आणि जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पूर्ण बाउंड्री बंद झाली असल्यामुळे मला येता आलं नाही आणि नुकसान सर्व समाजाचं झालेलं आहे. तरी तात्काळ त्या ठिकाणी कडक शासन केलं असतं तर ही घटना झाली नसती. प्रत्येक घटनेला आपल्या देशामध्ये वाचा फोडण्यासाठी आंदोलन करावं लागत आहे. प्रत्येक अन्यायावर आपल्याला हक्क आणि न्याय मिळवण्यासाठी आंदोलनं करावं लागत आहेत. ही खूप मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. आणि जसं हे सरकार स्थापन झालेलं आहे तसं ही मोठ्या संख्येने हे वाढलेलं आहे.
असो, आपल्याला आता सध्या शांततेने राहायचं आहे. वातावरण शांत झालेलं आहे. हे वातावरण पूर्ण परभणी जिल्ह्यातून पूर्ण महाराष्ट्रात व पूर्ण देशामध्ये जाण्याची शक्यता आहे, जात आहे. तरी हे कुठंतरी थांबावं म्हणून सध्या आपण सर्वांनी शांतता बाळगावी, प्रशासनाला सहकार्य करावं. प्रशासन नक्कीच आपल्या मागणीला इथं आता लक्षपूर्वक घेईल अशी मी आशा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय हिंद, जय बळीराजा. धन्यवाद.